नमस्कार, स्वागत आहे तुमचं punerivyakti उदरभरणच्या एका नवीन Foodvlog मध्ये. आज आपण आलेलो आहोत प्रभात रोडच्या स्वामी पूर्णब्रह्म डायनिंग हॉलमध्ये. इथली खासियत आहे पुरणपोळी थाळी, जी की आपण बघणारच आहोत कशी तयार होते. पण त्याआधी या स्वामी पूर्णब्रह्मच्या सर्वेसर्वा Nilima Tapaswi मॅडम यांच्याविषयी आपण जरा जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही हे हॉटेल कसं सुरू केलं आणि तुमची पार्श्वभूमी काय आहे याच्या पाठीमागची ते सांगा.
नमस्कार. माझी पार्श्वभूमी खरं उद्योग क्षेत्राची आहे आणि त्याही मध्ये मसाल्याची इंडस्ट्री मी सुरू केली एकोणीसशे ब्याण्णव साली. आणि तेव्हा आमच्या सगळ्या एम I D सीमध्ये कुठेही खाण्यासाठी कुठलंही आउटलेट नव्हतं. चहाची टपरीसुद्धा तेव्हा नव्हती आणि आमचा पहिलाच महिला उद्योजक क्षेत्राचा असा कारखाना होता. आणि आम्हाला दोन महिने इतका त्याचा त्रास झाला की खायला प्यायला काही नाही कुठे. आणि आमची मसाल्याचीच फॅक्टरी होती आणि पहिली ऑर्डर जी मिळाली आम्हाला ती आमच्यासमोर असलेल्या सिमेंट्स कंपनीची. त्यांनी आम्हाला रोज आठ हजार पोळ्यांची ऑर्डर दिली आणि आम्ही हादरलो एकदम. आणि तो आयुष्यातला पहिलाच इतका मोठा टर्निंग पॉईंट होता की पुढे कधीतरी मला आयुष्यामध्ये जर आम्हाला संधी मिळाली तर निश्चितपणे लोकांना उदरभरण नोहे हेच करायचं आणि हॉटेल लाईनमध्ये उतरायचं. आणि मग हा प्रवास सुरू झाला. आणि मग आम्ही असं ठरवलं की मसाल्याची युनिट टाकता टाकता की हॉटेल लाईन्समध्ये आपण त्याच्या फ्रँचायसीज द्यायला सुरू करायच्या. आणि आम्ही गेल्या आठ ते दहा वर्षापूर्वीपासून आता ज्या हॉटेल लाईनच्या फ्रँचायसीज देतो त्याच्यामध्ये पहिला विषय असाच होता की कॉन्टिनेंटल फूड किंवा पंजाबी फूड सगळ्याच हॉटेलांमध्ये असतं, पण आपलं जे महाराष्ट्रीयन फूड आहे ते शेवटी कशालाही मानणार नाही. त्यामुळे त्या उत्कृष्ट चवीचं, अगदी गरम गरम वाफळलेल्या भातावर भाताचं तूप घातलेलं, ड्रायफ्रूट घातलेलं असं सुंदर जेवण सगळ्यांना द्यायचं. ते शंभर टक्के हायजिनिक असेल, कॅलरीज असणारं असेल. आणि मग पहिला जन्म आम्ही दिला तो स्वामी पूर्णब्रह्म या आउटलेटला. आणि मग स्वामी पूर्णब्रह्मच का? तर स्वामी पूर्णब्रह्म म्हणजे माझी अशी मान्यता आहे की ईश्वराला आपण प्रसाद म्हणून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण प्रसाद देतो सकाळी देवाला, तर लोकांना इथे आपण प्रसादाचं जेवण द्यावं आणि ते तितकं सुंदर असावं, चविष्ट असावं. या हेतूने पहिला जन्म झाला स्वामी पूर्णब्रह्म डायनिंगचा.
धन्यवाद. आता तुम्ही आम्हाला आज किचन मध्ये काय काय तयार होणार आहे ते दाखवणार आहात.
आमच्याकडे सहा दिवसांचा सहा वेगवेगळे मेनू असतात आणि मग सहा मेनूंमध्ये आम्ही रोजच्या आमची रस्सा भाजी आणि सुकी भाजी ही वेगळी असते. मग आज आमच्याकडे शुक्रवार आहे, तर शुक्रवार असल्यामुळे आज आमच्याकडे राजम्याची रस्सा भाजी असते, राजमा. पण राजमा हा आपला महाराष्ट्रीयन पदार्थ किंवा भाजी नाही आहे, तो पंजाबी पदार्थ आहे. पण आपल्याला वेगवेगळ्या फ्लेवरचे पदार्थ सगळ्यांनाच खायला आवडतात, प्रत्येक राज्याचा फ्लेवर वेगळा असतो. मग आम्ही असं ठरवलं की आपल्याबरोबर पंजाबला सुद्धा सामावून घ्यायचं आणि मग राजमा आम्ही आज बनवला. पण राजमा आम्ही आपल्या marathi पद्धतीने किंवा ब्राह्मणी पद्धतीने बनवतो.
आणि त्याचबरोबर पुरणपोळी पण तुम्ही आज दाखवणार आहात.
हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती पुरणपोळी थाळीची आमची पुरणपोळी. तर पुरणपोळी तसं महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात बनते, प्रत्येक गृहिणीचा त्याच्यामध्ये मास्टरी आहे अक्षरशः. तरी देखील आम्ही आमचं वेगळं वैशिष्ट्य काय सांगू शकतो, तर आमची पुरणपोळी ओलसर असते. का असते? तर आपण जी पोळी खातो ती पचायला हलकी व्हावी म्हणून आम्ही ती शंभर टक्के गुळाचीच बनवतो. शिवाय आमच्या पुरणपोळीचं जे पीठ असतं ते मैद्याचं कधीही आम्ही वापरू शकत नाही. आमच्याकडे ती गव्हाचीच पोळी बनते आणि ती सुंदर आणि थोडीशी जाड असते. स्वामी पूर्णब्रह्म डायनिंगची पोळी दिसायला सुंदर नसते, पण खायला खूप छान असते, कारण ती गुळाची असते आणि थोडीशी जाडसर असते. आणि साजूक तुपाचं छानपैकी दोन चार चमचे ओतले की काय खाऊ आणि किती खाऊ असं व्हायला लागतं लोकांना. आणि लोक आम्हाला स्वतःहून आमची फीडबॅकची बुक मागून घेतात की अशी पोळी आम्हाला कुठेही खायला मिळाली नाही. तर आम्हाला आनंद आहे की लोकांना आवडीचं आम्ही देतो.
तर आता आपण यांच्या किचनमध्ये जाऊन बघूया की पुरणपोळी आणि राजमा कसं तयार होत होते. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊन त्याचं प्रिपरेशन बघूया.
स्वामी पूर्णब्रह्ममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि स्वामी पूर्णब्रह्म डायनिंगच्या आमच्या अन्नपूर्णा रोहिणी या आपल्याला आत्ता स्वामी पूर्णब्रह्मचा जी स्पेशल थाळी असते आपली, जी भाजी असते रस्सा भाजी राजमा, ती राजमा आत्ता आपण करून बघणार आहोत. तर राजमा कसा करतोय ते आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण खाद्यतेल घेऊया. सर्वात पहिल्यांदा आपण खाद्यतेलाचा वापर केला.
तेल गरम करायचं नाही.
त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्वामी पूर्णब्रह्मची स्पेशालिटी आहे की आम्ही कांदा पहिल्यांदा वापरत नाही. आधी आम्ही खवलेलं नारळ वापरलेला आहे. खवलेलं नारळ वापरल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लसूण पेस्ट टाकली जाईल. मंद आचेवरती आपल्याला तो खवलेला नारळ आधी थोडासा गुलाबीसर भाजून घ्यायचा. आता यानंतर
कांद्याची पेस्ट
कांद्याची पे पेस्ट आपण टाकतो आहे
दोन चमचे,
दोन चमचे. खरं म्हटलं तर राजमा हा पंजाबी डिश आहे, पण ही आपण आपल्या पद्धतीने डा स्वामी पूर्णब्रह्मच्या डायनिंगच्या पद्धतीने ती बनवतो आहे. ही कांदा लसूण पेस्ट जी आहे आपण टाकलेली ती कापतानाच भाजून घेतलेली आहे, त्यामुळे फार वेळ ती आपण तेलामध्ये भाजणार नाही आहोत. आता त्याच्यामध्ये आपण टाकतोय आल्याची पेस्ट.
आलं पेस्ट,
आता आपण त्याच्यामध्ये टाकतोय आल्याची पेस्ट, त्याच्यानंतर टाकतोय लसूण पेस्ट.
लसूण,
राजम्याला आपण कुठलेही मसाले जास्त भाजून घेत नाही, कारण राजम्याची स्वतःचा एक वेगळा फ्लेवर असतो. आता आपण त्याच्यामध्ये टाकतो आहे गरम मसाला.
गरम मसाला,
हा मसाला स्वामी पूर्णब्रह्माची स्पेशल बनवलेला मसाला आहे, हा बाजारातला मसाला नाही, घरगुती मसाला आहे.
म्हणजे हा घरगुती मसाला आहे असं म्हणतो.
हा कांदा लसूण मसाला पण स्वामी पूर्णब्रह्माचा स्वतः बनवलेला एक युनिक मसाला आहे.
कांदा मसाला,
त्याच्यामध्ये एक सिक्रेट सांगू शकतो की आम्ही याच्यामध्ये तीळ,
हळद,
हं.
तिळाचं प्रमाण याच्यामध्ये छानपैकी जास्त आहे, त्याच्यामुळे सुंदर टेस्ट मिळते भाजीला. आणि लाल तिखटाचं प्रमाण हे थोडंसंच आहे राजम्यामध्ये.
लाल तिखट.
मग आपण त्याच्यामध्ये घातले मीठ आणि हा सुंदरसा मसाला तयार झाला आहे. आता याच्यामध्ये जो उकडलेला राजमा आहे
काय पाहिजे?
तर त्याच्यात थोडी कोथिंबीर घालूया. आता हा उकडून तयार असलेला राजमा आहे. राजमा दोन प्रकारचा मिळतो बाजारामध्ये, एक लाल रंगाचा असतो आणि एक गुलाबी रंगाचा असतो. तर आपण इथे गुलाबी रंगाचाच वापरतो, लाल रंगाचा नाही वापरत, कारण त्याला शिजायला खूप वेळ लागतो आणि शक्यतो तो राजमा पंजाबी लोकांना जास्त आवडतो. ही डिश आपली महाराष्ट्रीयन लोकांना एवढी आवडत नाही, पण आमच्याकडे हा गुलाबी रंगाचा राजमा अत्यंत आवडीने खातात लोक. आता जर आपण बघितलं असेल की आमच्या राजम्यामध्ये तेलाचं प्रमाण आहे ना ते अगदी नावापुरतं आहे. त्याचं कारण म्हणजे आपण ह्या राजम्यामध्ये कमीत कमी सिक्स्टी थ्री कॅलरीज मेंटेन करतो आणि याच्यामध्ये सुकं खोबरं बिलकुल वापरलं जात नाही, ओलं नारळ वापरतो त्याचं कारणच ते आहे. किंवा कांद्याची पेस्ट, लसूणची पेस्ट आणि आल्याची पेस्ट पण आपण जास्त वेळ तेलात भाजत नाही, कारण त्यांचा जो ओरिजिनल आयुर्वेदिक कंटेंट आहे, जो आपल्या शरीराला पोषक आहे, तो मेंटेन व्हावा, त्यामुळेच कॅलरीज मेंटेन होतात, म्हणून आपण ते कमी भाजूनच त्याच्यामध्ये मिक्स करतो. आणि राजमासुद्धा अगदी कमीत कमी आचेवरतीच तो केला जातो, कारण ती कुठच्याही प्रकाराने त्याला जास्त जर आपल्याला इंधन दिलं तर त्या राजम्याची टेस्ट वेगळी होते आणि मसाल्याची टेस्ट वेगळी होऊन जाते. ते दोन्ही एकत्र आपल्याला मिळावे म्हणून ही काळजी घेतली जाते. राजमा तयार झाला, सगळं तयार होतं. हार्डली साडेतीन ते चार मिनिटामध्ये राजमा तयार.
स्वामी पूर्णब्रह्म डायनिंग हॉलची आमची स्पेशालिटी आहे ती म्हणजे आमची पेशवाईच्या थाळीमधली पुरणपोळी. त्याचं आमचं वैशिष्ट्य असं आहे की आमची पोळी ओली असते. तर ती का असते आणि ती का आवडते सगळ्यांना? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कणिक जी भिजतो आपण, तर ती सगळ्या गृहिणींना छान छान आयडिया असतातच, प्रश्नच नाही. की कणकेमध्ये कणिक भिजताना ती अगदी छोट्या मैद्याच्या चाळणीने किंवा पंचानी गाळून ते पीठ तयार होतं, ते आपल्याला मिळतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही थोडं दूध घालतो. दुधामुळे आणखीन त्याला मऊपणा मिळतो आणि ते टिकून राहतो आणि त्या पोळीच्या पिठाला तो पोपडा येत नाही, ते कितीही वेळ आपण भिजवून ठेवलं तरी. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि आम्ही जे पुरण बनवतो ते पुरण जे आहे ते शंभर टक्के गुळाचं आहे, पण ती बनवण्याची एक छान सिक्रेट पद्धत आहे, ती काही आम्ही आमच्या गृहिणींना सांगणार नाही आहे. पण त्या पद्धतीमुळे आमची पुरणपोळी ओली राहते आणि ती ओली राहत असल्यामुळेच लोकांना ती खूप आवडते. पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल आम्ही टाकत नाही, फक्त वेलची पावडर आणि सुंठ पावडरचा स्वाद मात्र त्याच्यामध्ये असतो. म्हणून ही पुरणपोळी दिसायला गोरी गोरी नसली तरी ती अशी सावळी आहे, पण ती फार सुंदर आहे आणि फार टेस्टी आहे. आणि हे पुरण आमचं असं लालसर दिसतं, ते गुळामुळे दिसतं. आता आपण बघूया पुरणपोळी आम्ही कशी बनवतो, कारण की ही पुरणपोळी नेहमीप्रमाणे पातळ नसून ती जाड आहे. पुरण घालताना दोन पारीमध्ये न घालता एकाच पारीमध्ये पुरणपोळी तयार होते. साधारण आम्ही पंधरा ग्रॅमचा पिठाचा गोळा आपण हा घेतो. पंधरा ग्रॅमच्या या पिठाच्या गोळ्याची छोटीशी अशी पुरी लाटली जाते. त्याच्यामध्ये साधारण सव्वीस ते अठ्ठावीस ग्रॅम पुरणाचा गोळा आपण टाकतो. कारण पुरणपोळीचं वैशिष्ट्य असं असतं की पुरण जास्त हवं पोळीमध्ये, पोळी खाताना, आणि पुरणपोळीच्या संपूर्ण काठाकाठाने सुद्धा जेवताना आपल्याला पुरण हे लागलं पाहिजे. आणि मग त्याचा असं छान एक उंडा तयार होतो आणि मग ती हलक्या हाताने छानपैकी अशी तयार होते. साधारण या आपण पंचवीस ते सव्वीस ग्रॅम उंड्यामध्ये ती दहा ते अकरा इंची अशी तयार होते पुरणपोळी आणि साधारण दीड मिलीमीटर त्याची जाडी असते त्या पोळीची. आणि ही पोळी आम्ही अजिबात पातळ लाटत नाही, ती जाडच ठेवतो, कारण त्याचं तेच वैशिष्ट्य आहे. आता ही पोळी आपण शेकायला टाकूया पॅनवरती. साधारण तीन ते अडीच ते तीन मिनिटांमध्ये पोळी शेकून होते.
पोळ्या शेकण्यासाठी सुद्धा गृहिणींना वेगवेगळे तवे, पॅन याची सुद्धा खूप छान माहिती असते. पण पोळी जर छान लाटली गेली तर कुठल्याही तव्यावरती ती तयार होते. त्याच्यासाठी कुठल्याही वैशिष्ट्यपूर्ण तव्याची आवश्यकता नसते. आपल्या खानदेशातल्या बायका जसं खापरावरती मांडे करतात, फार वैशिष्ट्य असतं त्यांचं.
हम्म.
पण शहरामध्ये मांडे खाल्ले जात नाहीत, म्हणून शहरामध्ये मोठ्या मोठ्या पुण्यासारख्या ठिकाणी तर गोडाची खाणारी लोक आहेत सगळे, त्यामुळे आमच्याकडे जास्तीत जास्त गोड पोळी कशी देता येईल सगळ्यांना त्या पद्धतीने ती पोळी छानपैकी तयार होते. आता या पोळीवरती छानपैकी सा साजूक तूप घालून घेऊ.
केलं ना मॅडम, म्हणलं बस झालं.
आता याच्यावरती छानपैकी गाईचं साजूक तूप आपण घातलेलं आहे. अतिशय छान आणि खरपूस अशी पोळी दोन्ही बाजूनी छानपैकी शेकली गेली आहे आणि स्वामी पूर्णब्रह्मची पुरणपोळी तयार. त्याच्यावर टाका. स्वामी पूर्णब्रह्माच्या दोन थाळीच इकडे स्पेशल आहेत. त्यातली पहिली थाळी आहे जी रोजच्या जेवणाची आहे, ही रेग्युलर थाळी. तर आजच्या मेनूप्रमाणे आज आमच्याकडे राजमा रस्साभाजी आहे, बुंदी रायता आहे, चिंचगुळाचं वरण आहे, नारळाची चटणी आहे, साधा भात आहे, मसाले भात आहे, हा गोडाचा Sheera आहे आणि ही मिक्स फ्लावरची फ्लावर फरसबी गाजराची मिक्स व्हेज भाजी आहे, पापड. आमची ही रोज असणारी पुणेरी पेशवाई, हे पेशवाई पुरणपोळीच्या थाळीमध्ये आमच्याकडे आहे साधा भात, मसाले भात, अत्यंत स्पेशल कटाची आमटी, दूध आहे, चिंचगुळाचं वरण आहे, नारळाची चटणी आहे, बटाट्याची सुकी ओल्या नारळातली भाजी आहे आणि ह्या ताटाची स्पेशल गोष्ट म्हणजे ही गुळाची पुरणपोळी, पापड आहे, गव्हाची कुरडई आहे आणि बटाट्याची भजी आहे.